नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत शिरसगाव कांदा मार्केट, सकाळ सत्र. आवक झालेली मित्रांनो तीन आळी बघू शकता. 4 नोव्हेंबर 2025, वार मंगळवार. चला तर बघूया आजचे बाजारभाव शिरसगाव कांदा मार्केट, सकाळ सत्र. मालाची क्वालिटी बघू शकता, 55 ते 65 प्लस मित्रांनो, डबल पत्तीमध्ये. माऊली, काय भाव झाले आपले?
1495.
1495. कुठला कांदा कुठला आहे?
कांदा तिळवणी.
तिळवणीचं. 1495 रुपये. भावपट्टी द्या ना माऊली. नाव काय म्हटले?
संतोष शिंदे.
शिंदे पाटील. बियाणं कोणतं आहे?
घरगुतीचे.
घरगुतीचे का? 1495. किती अजून माल शिल्लक?
अजून आहे चार पाच.
चार पाच टेलर अजून शिल्लक आहे. ओके, धन्यवाद. 1495 रुपये. हे दादा कुठे आपले आहे का? मीडियममध्ये गोल्टी मिक्स बघू शकता. रिक्षामधला माल, बिस्किट कलर, 814 रुपये. ओके, 814 रुपये. रिक्षामधला माल मित्रांनो, रिक्षामधला बघू शकता. कलरमध्ये 45 ते 55 प्लस आहे. भाव काय झाला माऊली हो?
1340.
1340 रुपये. ओके, 1340 रुपये. 1340 रुपये गेलेले बघू शकता. हो, छोटा तिमाला माल मित्रांनो, कलरमध्ये मालाची क्वालिटी बघू शकता. छोटा तिमाला आहे, 45 ते 55 प्लस आहे कलरमध्ये. हे आपले आहे का? हो माऊली, काय भाव झाले? भाव काय गेले? 1351. भावपट्टी द्या ना. 1351 रुपये कलरमध्ये. भावपट्टी द्या ना. 1351 रुपये. ते मधला माल मित्रांनो, अवरेज माल बघू शकता. 45 ते 60 प्लस मित्रांनो. का भाव झाली?
1472.
1472 रुपये गेलेले बघू शकता. 1472. कुठला कांदा कुठला आहे?
तिळवणीच आहे.
तिळवणीचे आहे. बियाणं कोणतं दादा?
हे गजानन.
गजाननचं बियाणं आहे. ठीक आहे, ओके. 1472 रुपये.
गोल्टी मित्रांनो, ट्रॅक्टरमधली बिस्किट कलर गोल्टी बघू शकता. बिस्किट कलर आहे डागीमध्ये. गोल्टी का झाली? 322 रुपये. ओके, 322 रुपये.
हे म्हणे याला घ्यायला घेऊन गिराईक नाही.
छोटा तिमारला माल मित्रांनो, बिस्किट कलरमध्ये मिडियम माल आहे, बघू शकता. मिडियम एक साईज.
1400 गेले ती.
हाजी भाऊ, भाव का झाले?
तुम्हाला असं गाडीमध्ये धरत आहे.
हा, भाव का गेले?
1170.
1170. ओके, गाडीतच धरा जातो पाठीमाग गाडी. 1170 रुपये. ओके, ट्रॅक्टर मधला माल आहे.
मोटरसायकल आहे का? जाऊ दे, येऊ द्या.
क्वालिटी बघू शकता मालाची.
गाडीत माग नाही नाही, गाडी नव्हती, पिशवी होती यांची कांद्याची.
डबल पत्तीमध्ये 50 ते 60 प्लस मित्रांनो. माऊली, का भाव झाली?
1482.
1482 रुपये. भावपट्टी द्या. 1482 रुपये. काय परिस्थिती मार्केटची आज?
बरं आहे मार्केट.
बरं आहे का? आपले कसे गेले?
चांगले गेले.
काय अपेक्षा वगैरे होती का आपली?
नाही, काहीच नाही.
काहीच नव्हती का?
शेवट.
शेवट हीच अपेक्षा होती आपली. ओके, बियाणं कोणतं होतं?
हे याचं आहे, गजाननचं.
गजाननचं बियाणं आहे. कसं आहे टिकायला, कसं काय?
चांगलं आहे.
म्हणजे बियाण्याच्या विषयी काय सांगाल तुम्ही? वापरायला पाहिजे की नाही? शेतकरी मित्रांना काय सांगाल, बियाणं कसं आहे, काय आहे?
एकदम भारी.
अजून किती राहिलं माल?
3 ट्रॅक्टर आहे.
3 टेलर शिल्लक आहे. ओके, धन्यवाद.
82.
1482. ओके, छोटा हत्तीमधला माल मित्रांनो, बघू शकता. आवरेज माल आहे, 50 ते 60 प्लस आहे. ओ माऊली, ओ दादा, भाव का झाले? 1402 रुपये. ओके, 1402 रुपये.
52 53 12 54 55 54 60 75 76 1300 रुपये, 1 रुपया, 1300 2 3 4 5 6 7 8 9 10 13 11 12 13 13 14 15 16 17 13 18 13 19 13 20 13 19 13 20 21 22 23 24 25 26 27 28 29 13 28 रुपये.
पाहुणेच घ्या, पाहुणे आपले.
जगदंबा 13 28 रुपये.
1328 रुपये.
14 14 15 16 17 18 25 26 30 14 31 35 36 50 14 51 52 53 54 15 56 57 18 7 14 7 14 7 61 62 63 64 65 66 67 68 69 70 14 71 14 71 रुपये, 72 रुपये, कोणावाले 75 रुपये, 76 77 14 78 14 78 रुपये, गुरु कृपा 14 78 रुपये.
1478.
नाव काय?
1300 रुपये, एक रुपया, 13 12 डबल 51 52 53 54 55 56 60 75 1308 25 14 1 11 12 13 14 14 15 16 14 50 51 52 55 54 60 14 61 70 71 72 73 74 14 75 76 81 82 14 85 1485 रुपये. कदम पाटील 1485 रुपये.
1485 रुपये.
सरपंच 1100 रुपये. 1200 12 12 25 50 51 52 53 54 55.
छोटा हत्तीमधला माल मित्रांनो, ॲव्हरेज माल बघू शकता. डबल पत्तीमध्ये 45 ते 60 प्लस मित्रांनो.
मा व्हिडिओ घ्या बरं आता.
माऊली, का बदलले आपले?
1455 रुपये.
1455 रुपये. ओके, 1455 रुपये गेलेले बघू शकता.
व्हिडिओ घ्या मा 1455 गेला.
छोटा हत्तीमधला माल मित्रांनो, कलरमध्ये मीडियम माल, एक साईज. मालाची क्वालिटी बघू शकता. डबल पत्तीमध्ये कलर आहे, एक साईज माल आहे. माऊली, का भाव झाली?
1340.
हा, 1340 रुपये.
1340.
मीडियम माल 1340 रुपये. 1340. ओके. कुठे गेले दादा? छोटा हत्तीमधला माल मित्रांनो, आवरेज माल बघू शकता.
तिकडे लोक तर एक माल द्या मीटर घ्यायचे गाडी उगाच आपलं चाललं दोघांचा फायदा.
50 ते 60 प्लस आहे. माऊली, का भाव झाले आपले?
1532, 1532.
हा, 1532. 1532 रुपये गेलेलो आहे बघू शकता. शिरसगाव कांदा मार्केट, सकाळ सत्र. बियाणं कोणतं दादा?
बियाणं शेतकऱ्याला माहिती आता.
बरं ठीक आहे. नाव काय म्हटले?
अंकुश माणिक बावचे.
भाऊचे पाटील आहे, चांडगाव. ओके, भावपट्टी द्या ना. 1532. ओके, 1532 रुपये. छोटा हत्तीमधला माल मित्रांनो, बिस्किट कलर बघू शकता क्वालिटी मालाची. 45-60 प्लस आहे. छोटा हत्तीमधला माल. भाव का जाईल माऊली हो?
1288.
1288 रुपये. ओके, 1288 रुपये. 1400 1400च गेले का? छोटा हत्तीमधला माल मित्रांनो, कलरमध्ये बघू शकता. 1400 रुपये गेलेलं आहे.
काढा ना, दोनच गमे निघणार.
55 ते 60 प्लस आहे, 1400 रुपये.
चढ करायला चान्सच नाही.
अण्णा, आपले काय भाव गेले कांदे?
1304 रुपये.
1304 रुपये. ओके, 1304 रुपये.
Medium size.
Medium size आहे, बघू शकता. 1304 रुपये.
आपला आहे का? हा.
1441. ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, 1441 रुपये गेलेला आहे. बघू शकता कलरमध्ये 45-55 प्लस मधला माल आहे. बघू शकता क्वालिटी मालाची.
जीएमचा आहे.
काय भाव झाला दादा?
1505.
1505 रुपये. भावपट्टी द्या बरं. 1505 रुपये. ओके. कुठला कांदा कुठला आहे? सावखेड गंगा. 1505 रुपये. 55-65 प्लस आहे. 1505 रुपये. बियाणं कोणतं होतं दादा?
GM.
जीएमचं बियाणं आहे का? नाव काय म्हटले?
बापूसाहेब शिवनारायण जाधव.
जाधव पाटील आहेत. ओके. किती अजून माल शिल्लक?
मला अजून 100 क्विंटल आहे.
100 क्विंटल अजून शिल्लक आहे. सगळं असंच आहे. 1505 रुपये.
हो, धरा का काय.
मीडियम माल आहे मित्रांनो, रिक्षा मारला.
चांगलं मला जुना शकत.
बघू शकता. 45-60 प्लस. माऊली, काय भाव झाली हो? 1340 रुपये. ओके, 1340 रुपये. 1340. मित्रांनो, गोल्टी छोटा मध्ये गोल्टी बघू शकता.
प्युअर माल एकदम प्युअर.
किती गेली?
56.
756 रुपये. ओके.
756 रुपये.
कुठली गोल्टी कुठली?
गोल्टी उक्कडगाव.
उक्कडगावची 756 रुपये गेलेली गोल्टी बघू शकता. छोटा ते मधला माल आहे, बघू शकता कलर मध्ये 55 ते 65 प्लस आहे. काय भाव झाली हो?
1400.
1401 रुपये. 1401 रुपये. बियाणं कोणतं होतं दादा? येलोरच आहे का? 1401 रुपये. ट्रॅक्टरमधला माल आहे. 45-55 प्लस बघू शकता. अवरेज माल आहे. ओ दादा, काय भाव झाले कांदे? भाव काय गेले भाव? हा, 1200 कंप्लीट. 1200 रुपये गेलेले, बघू शकता.
पिकअपमधला माल आहे. कलरमध्ये चमक आहे मालाला, बघू शकता. 50 ते 60 प्लस आहे. माऊली, का बदलले आपले?
1515.
1515 रुपये. ओके, 1515 रुपये. कुठला कांदा कुठला आहे? नेवरगाव, येवला तालुक्यातले. ठीक आहे, 1515 रुपये. बियाणं कोणतं होतं? ओमकारचं आहे का? किती अजून माल? एक दीड टेलर बाकी. ठीक आहे, 1515 रुपये.
चला चला. गोपी आहे, पैसे आहे का? नाही का?
बिस्किट कलर बघू शकता.
1060 गेले, चांगले गेले.
45 55 प्लस आहे. काय भाव झाली का? भाव काय गेले?
1060 गेले.
1060 रुपये.
भारी गेले जमाना.
बरं गेले का?
मग चांगले गेले. काय गोल्टीची गोल्टीची परिस्थिती काही नाही आता, या असेच कांदे आहे, कांदा काय खराब होऊ राहिले आता.
काय परिस्थिती आज? गुलटीचे का? 1060 रुपये. सुपर माल नाही का आपला?
सुपर माल आहे ना आता.
आहे का?
आणू.
किती अजून?
अजून आहे चार एक गाड्या आहे.
चार एक रिक्षा अजून शिल्लक आहे.
हा, अजून एवढ्या चार गाड्या भरती.
ठीक आहे, 1060 रुपये.
आपलं कोणतं चॅनल आहे?
छोटा ते मधला माल आहे. मालाची क्वालिटी बघू शकता. बिस्किट कलर आहे, 45 60 प्लस आहे. माऊली, काय भाव झाली आपले?
1200 रुपये झाले.
1200 रुपये. ओके, 1200 रुपये गेलेले बघू शकता मित्रांनो, 1200 रुपये. रिक्षामधला माल आहे. किती? 1350. ओके, 1350 रुपये. बिस्किट कलर, 1350 रुपये, 45 60 प्लस. द्या भावपट्टी द्या माऊली, भावपट्टी द्या. 1347. ओके. रिक्षामधला माल आहे. कलरमध्ये बघू शकता. 45 60 प्लस आहे. माऊली, का बदल कांदे आपले?
1450.
1450. ओके, 1450 रुपये. हे कुठे गेले दादा?
आहे 1400 रुपये गेले.
हे किती गेले? हे किती गेले? एक मिनिट.
1407 रुपये.
1407 रुपये. पिकअप मधला माल आहे. 45 55 प्लस आहे. 1407 रुपये का?
हा, 1407 रुपये.
1407 रुपये. पिकअप मधला माल आहे. कलरमध्ये बघू शकता क्वालिटी मालाची. 45 ते 60 प्लस आहे कलरमध्ये. माऊली, का भाव झाले कांदे आपले?
कांदे गेले 1407.
1407 रुपये. ठीक आहे, 1407 रुपये गेलेले आहे मित्रांनो, बघू शकता. कुठला कांदा दादा? नाव काय म्हणले?
पडेगाव.
पडेगावचे आहे का? बरं, नाव काय आपल्याला?
दाणे पाटील. बियाणं कोणतं होतं?
बियाणं घरगुती.
घरगुतीचे का?
हा.
बरं, कसं आहे टिकायला बियाणं?
चांगलं आहे.
चांगलं आहे का?
चांगलं आहे.
किती अजून माल शिल्लक किती? 1407 रुपये.
मला 200 क्विंटल आहे.
200 क्विंटल आहे का? ठीक आहे, धन्यवाद. परवडतं का एवढ्या भावात परवडतं?
या भावात नाही परवडत.
हा.
या 2-3 हजार रुपये भाव पाहिजे. या भावात काय परवडत?
आपली अपेक्षा काय होती?
आपली अपेक्षा काय आता भावात?
कुठपर्यंत पाहिजेत भाव भाव असं?
कमीत कमी 2-1 हजार रुपये तरी भाव पाहिजे.
2-1 हजार रुपये भाव पाहिजेत. म्हणजे एवढ्या भावात नाही पुरत तुम्हाला. 1407 रुपये. ओके, धन्यवाद. 1407 रुपये.
करीत असते नाही.
चॅनल एक काय तुमचं? दादा, आपले की कांदे आपले?
हा.
काय भाव झाले? 1075. ट्रॅक्टर मारला माल आहे, बघू शकता. 1075 रुपये गेलेला आहे. मॅडम माल एक साईज. 1075. ट्रॅक्टर मारला माल आहे, कलरमध्ये चमक आहे मालाला. क्वालिटी बघू शकता मालाची.
कासली.
45-60 प्लस मित्रांनो. माऊली, काय भाव जाईल कांदे आपले?
1500 रुपये.
1500 रुपये गेलेले. ठीक आहे, बघू शकता, 1500 रुपये. कोणता आहे बियाणं दादा?
बियाणं प्रशांत आहे.
प्रशांतचं बियाणं आहे का? नाव काय म्हटले?
अण्णासाहेब माधव मलिक.
मलिक पाटील. कुठले आपण?
कासली.
कासली का? किती अजून माल शिल्लक?
आहे अजून 5-6 ट्रॅक्टर आहे.
5-6 टेलर शिल्लक आहे. ओके, धन्यवाद. 1500 रुपये. छोटा ते मधला माल आहे, मीडियम एक साईज माल आहे, बघू शकता कलरमध्ये. माऊली, का भाव झाले कांदे आपले? 1436 रुपये. ठीक आहे, 1436, 1336 आहे माऊली, 1336 रुपये.
1400 झाले कालचे झाले.
ओके, 1336 रुपये. छोटा ते मला माल आहे, बघू शकता, बिस्किट कलर आहे. 45-60 प्लस आहे, बघू शकता. माऊली, का भाव झाली?
काय भाव गेले?
हा, 1100 रुपये गेले का? ओके, 1100 रुपये. छोटा ते मला माल आहे, बघू शकता, बिस्किट कलर आहे, 45-60 प्लस आहे. किती गेले काका? 1116, 1116 रुपये. डबल पत्ती बघू शकता.
कमी गेले. ट्रॅक्टर मधला माल आहे. माऊली, का भाव झाले?
1417.
1417, 1417 रुपये गेलेला आहे. कलरमध्ये डबल पत्ती बघू शकता. 45-60 प्लस, 1417. ट्रॅक्टर मधला माल आहे. हा बिस्किट कलर आहे, बघू शकता. डबल पत्तीमध्ये 45-60 प्लस आहे. माऊली, काय भाव जाईल कांदे? भाव का गेले?
1085.
1085, 1085 रुपये. जे अरे, हे आपलं आहे का?
हा, आपले हातले कमी गेले.
किती गेले आज?
950 गेले.
हा, 950. ओके, 950 रुपये. बिस्किट कलर, 45-55 प्लस, 950 का 55 आहे? 955 रुपये. ठीक आहे.
बरे काही.
रिक्षा बांधला माल आहे मित्रांनो, आवरेज माल आहे, बघू शकता. 45-60 प्लस आहे, <coughs> डबल पट्टीमध्ये. माऊली, का बदल कांदे आपले? हां, 1250. ओके, 1250 रुपये.
खाली करू का?
ट्रॅक्टर मधला माल आहे, कलरमध्ये बघू शकता क्वालिटी मालाची. कलरमध्ये 45-60 प्लस आहे. माऊली, काय भाव जाईल कांदे आपले?
1300 रुपये गेली.
1300 रुपये गेलेले मित्रांनो, बघू शकता. 1301 रुपये गेले. बघू शकता, 1301 रुपये. कमी गेले.
कमी गेले 1300.
1301 रुपये.